सुरुवातीपासून
मित्रांनो, आपण बघू शकता की किती यांचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला यांना ब्रह्मांड वापरण्याची विनंती केली होती, तर त्यावेळेस त्यांनी आमच्याकडून फक्त 5 लिटर वापरून बघू बा असं म्हणून मागणी केली होती. 5 लिटर त्यांनी वापरून बघितलं आणि आज रोजी त्यांनी 80 लिटर आणि याच्या अगोदर पण त्यांना 80-90 लिटर घेतलेलं आहे ब्रह्मांड आणि आज ह्या तिसरा डोस या प्लॉटला झालेला आहे ब्रह्मांडचा. तर दत्ताभाऊ काकडे म्हणजे जाफराबाद तालुक्यामध्ये प्रथम शेतकरी जे अद्रक लावत होते.
सगळे प्लॉट ना एकदम पडलेले असेच.
सुरुवातीला यांनी पहिल्यापासून या अशा एरियामध्ये अद्रक लावता आणि चांगल्या प्रकारे अद्रक ते डेव्हलप पण करता. भरपूर कंपन्यांच्या औषधी त्यांनी वापरलेल्या आहे, पण ब्रह्मांडचा रिझल्ट त्यांना एकदम टॉप वाटला. त्यामुळे त्यांनी स्वतः पण स्वतः शेतामध्ये वापरताय आणि आजूबाजू शेतकऱ्यांना पण ब्रह्मांडचीच वापरावं तुम्ही ब्रह्मांड अशी सांगताय, ब्रह्मांड वापरा म्हणून. त्यांचे जे बंधू आहे, काय नाव त्यांचं?
गजानन भाऊ का, गजानन भाऊ ना? गजानन काकडे.
गजानन भाऊ काकडे, ते आज इथं आलेले आहे प्लॉटवर, त्यांच्यासोबत आम्ही आलो. तर आज ते आपल्याला मार्गदर्शन करतील का त्यांना काय नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्ट पासून फरक वाटला त्यांच्या अद्रकच्या प्लॉटवर, काय चेंजेस वाटले, आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ.
या काका या. नमस्कार शेतकरी बंधू, मी योगेश वाळुंजे. प्रथम मी आपल्याकडे आलो होतो सुरुवातीला, तर आपण सुरुवातीला काय करू, आपण शेतकऱ्यांना थोडासा परिचय देऊ. तर आपलं नाव सांगा.
गजानन तुकाराम काकडे, मुक्काम सोनखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
गजानन तुकाराम, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8668698183.
83. तर आपल्या नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही सुरुवातीपासून वापरताय, बरोबर?
हो.
तर त्यामध्ये काय काय वापरलं आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये वगैरे?
सुरुवातीला लिंबोळी पेंट, त्यानंतर आपलं मायक्रोन्यूट्रन ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये
हां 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 ते ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये सुपर पॉवर जाईल म्हणून.
सुपर पॉवर
तर एकरी तुम्ही किती बॅग वापरल्या?
एकरी दोन दोन बॅग,
दोन दोन बॅग दोन्ही वापरल्या. म्हणजे एकरी तुम्हाला निंबोळी पेंटच्या 2 आणि सुपर पॉवर जाईमच्या 2 अशा 4 बॅगा तुम्ही एकरी वापरल्या.
दोन चार बॅग,
आता एकूण प्लॉट किती तुमचा पूर्ण आता?
6 एकर.
6 एकर तुम्ही या ठिकाणी लावले. तर आम्ही सुरुवातीला काय झालं होतं की तुमचं जे बेन आहे ते आमच्या कन्नड साईडला पूर्ण वापरलेलं होतं.
हो हो
त्या हिशोबाने आमचे संदीप पाटील सर यांना माहिती झाली होती की बा तुकाराम आपले काकडे साहेब यांचे जे बेन आहे ते कन्नडला येत आहे, म्हणल्यावर हे शेतकरी काहीतरी चांगले असतील आणि त्यांना काही ज्ञान असेल म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो.
हो
तुम्हाला ते प्रोडक्शन आपल्या नवनिर्माण ॲग्रोचं त्या ठिकाणी दिलं होतं. तर ते याच्याकरता दिलं होतं की त्याचा खरोखर रिझल्ट काय ते तुम्हाला पाहण्यासाठी दिलं होतं.
पाहिलं
तुम्हाला आता शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं की बा तुम्ही आमच्या प्रोडक्ट वापरल्यानंतर शेतकऱ्यांचं पुढचा काय तुम्हाला वाटलं त्याच्याबद्दल ते सांगायचं. आपलं कॅमेऱ्याकडे बघून तुम्ही सांगू शकता.
जे रियालिटी आहे, आजपर्यंत.
जे खरं आहे तेच.
जी रिअलिटी आहे म्हणजे सुरुवातीला तुम्ही आले, तुम्ही सांगितलं आमचे प्रोडक्ट असे आहेत, तुम्ही बिनधास्तपणे सांगितलं की आम्ही तोपर्यंत पैसे घेत नाही, तुम्ही एकपर्यंत वापरून पहा, नंतर आम्ही 15 दिवसात रिझल्ट आले तरच पैसे द्या.
हो हो बरोबर. हा, राईट.
तेव्हाच तुमचं समजून पडलं की ह्या कंपनीत काहीतरी दम आहे, या पॉवर प्रॉडक्ट मध्ये काहीतरी आहे.
हा, बरोबर. हा,
हा, बरोबर.
आम्ही ते वापरले, वापरल्यानंतर खरोखर रिझल्ट आला.
हा हा
नंतर ते रिझल्ट तुमच्या समोरच आहे समजा, ते दिसतोच.
अद्रकचं प्लॉट एकदम म्हणजे ग्रीनरी वगैरे क्वालिटी पहिल्यापासून टिकून आहे ना ग्रीनरी.
आणि आपण त्याच्यात मध्ये आपण काही बंद करून ठेवलं, त्याच्यानंतर आपल्याला कळालं की यात बंद करेल मध्ये काय आणि सोडलेले मध्ये काय
हा काय आहे समजा तुम्हाला तुमच्या निदर्शनात आलं रिझल्टच्या बाबतीत.
निदर्शनास आलं.
हा हा, तुमचं नाव सांगा शेतकरी बंधू.
त्यांनी घेतलं, यांनी घेतलं, आता यांचं सांगितलं
संजय उत्तमराव गवळी.
संजय उत्तम. तुम्ही पण आपलं प्रोडक्शन वापरलेलं आहे, तर तुम्ही समजा सुरुवातीला काकडे साहेबाचा रिझल्ट बघून मग वापरलं
हो. हो, आता मला म्हणजे सोडायचं आहे मला.
सोडायचंय, तर तुम्हाला काय वाटतं बरोबर रिझल्ट आता याच्यामध्ये बघितल्यानंतर?
हे पाहिल्यानंतर असं वाटतं 100% क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी
100% क्वालिटी आणि चांगलं
हा.
करपा अटक करत नाही, रोगाला बळी पडत नाही, म्हणजे प्रतिकार शक्ती तयार होते.
मेन म्हणजे काय, हा प्रतिकार शक्ती, रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे, हार्मोन्स वगैरे चांगले टिकून ठेवत होते. तर बघा
तंदुरुस्त राहतो प्लॉट.
पानाची जाडी, पानाची रुंदी
पानाची रुंदी पण चांगली आहे, बरोबर.
आणि
हेच आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं आणि शेतकऱ्यांना आपल्याला सांगायचं होतं, तेवढ्या करता आम्ही या ठिकाणी तुमचा छोटासा व्हिडिओ बनवत आहे.
त्यानंतर प्रतिकार शक्ती वाढली, पानाची जाडी वाढली, पानाची रुंदी वाढली, त्याच्यामुळे येणारा करपा, धुकं याच्यापासून संरक्षण झालं.
हा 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 भरपूर काही परिणाम तुम्हाला याच्यात जाणवत आहे आणि चांगल्या प्रकारे असा रिझल्ट तुम्हाला समाधानकारक असा रिझल्ट आला.
हो हो,
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की काकडे साहेबांचा प्लॉट एकदम सारखा कुठं लागलेला पण नाहीये आणि एकदम वाढ पण चांगली आहे त्या प्लॉटची आणि तंदुरुस्त असा मजबूत स्टंप आहे, तंदुरुस्त असा प्लॉट आहे, निरोगी असा प्लॉट आहे, नैसर्गिक नॅचरल ग्रोथ त्याचा झालेला आहे. काही केमिकलचा, जीएचा, याचा त्याचा कोणता फवारणी त्यांनी केलेली नाही.
नाही,
नॅचरली जे आपले हार्मोन्स वापरले गेले तेवढंच ब्रह्मांड वापरले गेलेलं आहे आणि जे आपलं भेसळ डोसमधून आपण प्रोडक्ट दिलेले ते वापरले गेलेले आहे. त्याच्यावर असा प्लॉट तुम्ही पण करू शकता तुमच्या शेतकरी मित्रांनो. ठीक आहे.
साहेब, आपण जी काही माहिती दिली ती अगदी खरी आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याचीच आहे.
कारण शेतकरी शेतकऱ्याला कधीच खोटं बोलत नाही.
हा, हे महत्वाचं आहे.
आणि विशेष राहिला प्रयोग करून पाहणे, या सगळ्यात सोपा प्रयोग,
हा, सगळ्यात सोपं. तुम्ही स्वतः प्रयोग केला होता, बरोबर आहे की नाही?
कारण कंपनीवाले प्रत्येक वेळेस प्रत्येक कंपनीचे येतात सांगतात, पण
स्वतः प्रयोग करून हा तुमच्याकडे आता आमच्या व्यतिरिक्त भरपूर कंपनी येऊन गेल्या.
आम्ही तुमच्यावर सुद्धा विश्वास ठेवला ना, तर आम्ही अगोदर प्रॅक्टिकली स्वतः केलं, नंतर
बरोबर बरोबर. आणि प्रयोग केल्यानंतर तुम्हाला भरोसा आला, बरोबर आहे की नाही?
नंतर
अगोदर वापरून बघा आणि मग विश्वास ठेवा, जे घडीचे जाहीर तसं बरोबर.
मग
तुम्ही आमच्यावर विश्वास एकदा वापरून बघितला आणि ठेवला.
तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी घरी बसल्या त्याला आपल्या नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट मागवू शकतो. त्याच्यासाठी आम्ही आता ॲमेझॉन, फ्लिपकार्ट याच्यावर पण उपलब्ध करून देत आहोत. तर इथून पुढं आता 4 दिवसांनी त्याच्यात अपलोड होणारच आहे पूर्ण कॅटलॉग कंपनीचा. तर शेतकऱ्याला कुठं पण असं होणार नाही का प्रोडक्ट मिळाले नाही.
का भेटणार नाही असं होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून पण मागवू शकता. पुन्हा तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राकडे तुम्ही मागणी करून त्याला ठेवायला सांगू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तिथून उपलब्ध होऊ शकतं, आमच्याकडून उपलब्ध होईल आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट याच्याहून पण उपलब्ध होईल. तर शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला असा रिझल्ट आहे आमच्या नवनिर्माण ॲग्रो कंपनीच्या प्रोडक्टचा आणि पूर्णपणे प्रोडक्ट सगळे जैविक आहे, जे कुठल्याही क्रॉपला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आणि चांगल्या चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो, जेणेकरून नॅचरली ग्रोथ, काळुखी, वाढ, पानाची रुंदी, स्टंपचा जाडीपणा, फुटव्याचं प्रमाण, हे सगळ्या गोष्टी एकदम डेव्हलप होतात अद्रकवर. आणि अद्रकवरच नाही, तुम्ही टमाटो, व्हेजिटेबल, कोणताही क्रॉप असो, प्रत्येक क्रॉपवर तुम्ही वापरू शकता. एकदम चांगल्या प्रकारे समाधानकारक रिझल्ट तुम्हाला मिळेल अशी आमची पण अपेक्षा आहे. आणि तुम्हाला प्रत्येक सर्व्हिस कंपनीकडून दिल्या जाईल. तुम्ही प्रोडक्ट ॲमेझॉनहून घेतलं, फ्लिपकार्टहून घेतलं, कुठूनही घेतलं तरी कंपनीची सर्व्हिस तुमच्या प्लॉटवर होईल, व्हिजिट होईल कंपनीची, पूर्णपणे आमच्याकडून मार्गदर्शन केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तर आपण काकडे साहेबांचा प्लॉट तर बघितला आणि त्यांना समाधानकारक असा रिझल्ट मिळाला, त्यामुळं आपण इथं थांबतो. नमस्कार, धन्यवाद. ओके.